नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील सोलापूर जिल्ह्यातून येतो. मी एक शेतकरी पुत्र आहे आणि मराठा पुत्र आहे. बांधवांनो, आपण पाहता गेल्या 8-9 महिन्यापासून शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी एक शेतकऱ्यांसाठी शेतकरी कर्जमाफीसाठी एक आंदोलन उभं केलं. अनेक सभा घेतल्या, जवळजवळ 200च्या वर सभा त्यांनी महाराष्ट्रात घेतल्या आणि हे आंदोलन त्यांनी उभं केले. त्याचप्रमाणे आपले मराठ्यांचे नेते यवाना देव, ज्यांना आपण मराठा योद्धा म्हणतो, मनोज दादा यांनीही गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रात मराठा समाजासाठी, आपल्या समाजासाठी मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनात अख्ख्या जगाने पाहिलं, अख्ख्या देशाने पाहिलं, महाराष्ट्राने पाहिलं की आपली ताकद काय आणि या सरकारला झुकवण्यासाठी गुडघ्यावर गुडघं टेकण्यासाठी त्यांनी भाग पाडलं. हे दोन्ही नेते आपापल्या पद्धतीने आपापल्या स्तरावर शेतकऱ्यासाठी, समाजासाठी, समाजातील 18 पगड जातीसाठी कायमस्वरूपी झटत असतात, आबदत असतात आणि हेच तर या महाराष्ट्रातील लोकांना नको आहे. आपण बघितलं, शरद जोशी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी एवढी मोठी चळवळ उभा केली आणि त्या चळवळीतून अनेक नेते मंडळी उभा राहिली. त्यात राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, आपले रविकांत तुपकर असतील, अनेक नेते या महाराष्ट्राने पाहिले. या नेत्यांनी अनेक आंदोलनं उभं केली, परंतु प्रत्येक आंदोलन दाबण्याचं काम या सरकारने केलं. मग ते सरकार काँग्रेसचं असू द्या नाहीतर बीजेपीचं असू द्या. भावांनो, आपण पाहतो की सध्या ज्या पद्धतीने वंदनीय मनोज दादा आणि बच्चूभाऊ महाराष्ट्रात काम करत आहेत, सरकारला झुकण्यासाठी भाग पाडत आहेत, अनेक वाईट शक्ती या महाराष्ट्रात उदयास या दोघांच्या विरोधात येत आहेत. हे दोघे जर एकत्र झाले तर उद्याच्या महाराष्ट्राचं, या माझ्या सांप्रदायिक महाराष्ट्राचं चित्र हे पूर्णपणे वेगळं असणार आहे. या हरामखोर लोकांना माहित आहे, या बीजेपीच्या लोकांना माहित आहे आणि म्हणूनच या लोकांनी या दोघांमध्ये एक वाद लावून देण्याचा प्रयत्न केला. मी त्या आंदोलनात सहभागी होतो, मी तिथं 3-4 दिवस होतो. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अनेक जाती धर्मातील 18 जाती धर्मातील लोक त्या ठिकाणी रस्त्यावर झोपून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्याच आंदोलनात अनेक विघातक शक्ती सुद्धा घुसलेल्या होत्या. परंतु हे सर्वांवर मात करत हे आपल्या नेत्यांनी हे आंदोलन तडीस नेलं. तारीख आपण बघितलं, देवेंद्र फडणवीस फक्त कर्जमाफी करतो म्हणायचे, पण तारीख देण्याची हिंमत, तारीख देण्याचं धाडस त्यांच्यात नव्हतं. आणि हे धाडस, हे तारीख देण्याचं ज्यावेळेस मुंबईला मीटिंग झाली, अरे तुरेवर हमरे तुमरीवर भाषा झाली आणि देवेंद्र फडणवीस आणि सरकार झुकलं आणि 30 जून ही तारीख दिली. आपण बघितलं इथं शेतकऱ्यांचा विजय झाला आणि हाच विजय या लोकांना नको आहे. मी आपल्याला नम्र निवेदन करतो, विनंती करतो, दोन्ही नेते आपल्यासाठी, ज्यात मनोज दादा आणि बच्चू भाऊ हे वंदनीय आहेत.
शेतकरी पुत्र, मराठा पुत्र सर्वांना विनंती करतो, या दोघांना जपण्याचं काम या महाराष्ट्राने करावं. वादंग लावायचं किंवा या ठिणगी टाकायचं काम कुणीही करू नये. या दोघांना जपून महाराष्ट्राचं हित जपावं, एवढंच आपल्याला नम्र निवेदन करतो. धन्यवाद.